पकड, पकड बघू, पकड, पकड त्याला, भाग. पकड बघू. परी आमच्या घरची मेंबर कशी बनली? एप्रिलमध्ये रात्री 9, 9:30च्या दरम्यान परी 15-20 दिवसाची असेल आणि रात्री आली आमच्या घरी. तर मुलांनी तिला घेतली घरामध्ये. एकदम छोटासा पिलू होता परी. आणि मग आता ठेवायची का नाही ठेवायची, मी कामाला गेलेली आणि मग मुलं घाबरत होती, आता हिला ठेवणार का नाही ठेवणार, मम्मी ओरडल, पप्पा तर ओरडत होतं, तिला सोडून या, तिला सोडून या परीला. तर मुलांनी सांगितलं, मम्मी येईपर्यंत वाट बघूया, मम्मी जो डिसिजन घेईल तो आपल्याला मान्य आहे. मग मी आली रात्री 10 वाजता, तेव्हा मला विचारलं की आता परी आपल्याकडं आली तर काय करायचं, हिला सोडून द्यायची काय? मला पण असा पहिला कसा तरी वाटला की नाही, सोडून द्याऊया, कारण आम्ही एक दुःख भोगलेलं आहो. आमच्याकडे डॉगी होता, तर गावाला नेल्यावर इंग्लिश कुत्रे वगैरे गावाला नाही राहत, ऊन आणि खूप उन्हामुळे आणि हवा गरम, त्यामुळे आमचा रॅक्सचा तिकडंच डेथ झाली गावाला. 2 वर्षानंतर आम्ही गावाला घेऊन गेलेलो त्याला. मग खूप वाईट वाटलं, मुलं जेमतेम बाहेर आलेली त्यातून. आणि मग परीला ठेवायला मन नव्हता होत, पण आता हिला रात्री सोडणार कशी? मग मला पण दया आली, जाऊ दे, परीला आपण ठेवून घेऊया. मग आम्ही परीला ठेवली आणि आत्ता परी आमची 6 महिन्याची झाली. परीच्या कानाला काय लागलेलं नाही, तर परीचं ऑपरेशन केलेलं आहे, म्हणून तिचा कान कापलेला डॉक्टरांनी. खूप गुणी आहे परी आहे. घरचा पण खातं ती, आम्ही काही देऊ तो घरचा चपाती वगैरे खातं, पाव वगैरे खातं ती, दूध वगैरे खातं, पण जास्त हे तिला देतो आम्ही. मग दया आली, मग बोलली राहू दे. मुला पण एकसारखी बोलत होती, मम्मी असू दे, असू दे परीला. तर मग ठेवून घेतली. आता आमच्या घरचा मेंबर आम्ही पाच आहोत, तिथं सहा झालो. आहे ना परी? आमची परी घरचा मेंबर झाली. जाम मस्ती आहे तिच्यात. बघू शकता कशी खाते ती, कशी खाते बघा. आता आम्ही मे महिन्यात गावाला गेलेलो तर परीला घेऊन नाही गेलो, कारण आमच्या मनात भीती आहे. मग आम्ही परीला नाही घेऊन गेलो, कारण आमच्या कुत्र्यावर आम्ही खूप प्रेम करायचो. मुलं जेमतेम बाहेर आली बाबा त्याच्यातून.
खूप तकलीफ झाला मुलांना पण, मला पण. एकदा आपण प्राणी पाळला ना की त्याच्यावर आपल्याला प्रेम होतं आणि खूप मग असं माणसापेक्षा आपण प्राण्यांवर प्रेम करतो. आता आमच्या घरातल्या कोणी घरातून बाहेर गेलं आणि आलं तर लगेच पहिला परीला विचारली जाते का परी या कुठे गेली, परी झोपली का, परीने काय खाल्लं का. आपली विचारपूस नाही जास्त, पण परीची जास्त विचारपूस केली जाते. पप्पा बोला, मुलं, मी कुठून आलं तर पहिली परी दिसली पाहिजे. अशी आमची गुणी परी आहे. परी आमची बघ घुसली कुठं, बघा घुसली कशी. हा परेल डॉक्टरमध्ये गेला, परीच्या पायाला लागलेला आणि लहान असताना पण तिला लागलेलं, तर आम्ही परेल जनावरांचा हॉस्पिटल आहे, परेल हॉस्पिटल, तिथं आम्ही परीचा इलाज.